आज आम्ही फडणवीस हे धरणगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे. भाजप सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार.
कोरा करू, तीन वेळा बोलले फसवणीस साहेब. फसवणीस साहेब तीन वेळा बोलले, कोरा करू, कोरा करू, कोरा करू.
कोरा करू, कोरा करत नाही हा फसवणूक हा.
मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही. या उलट 2023ला शासनाने GR काढला होता मे 2023ला की शेतकऱ्यांना हेक्टरी 2000 मदत करणार. त्यानंतर 2024 मध्ये शासनाने सुधारित GR काढला 1 एप्रिल 2024ला की आम्ही हेक्टरी 3000 शेतकऱ्यांना मदत करणार. आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान ह्या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात, तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं. मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत 2023च्या GR नुसार म्हणजे हेक्टरी फक्त 2000 मदत करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा हलाखीच्या परिस्थितीत असताना अजूनच हलाखीत जाणार आहे. शेतकऱ्याला मारण्याचं धोरण हे भाजप सरकारने ठेवलंय.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. कपाशीचे आज
त्याच्यामुळे
मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांचे, विम्याचे पैसे सुद्धा मिळाले नाही
6,000 रुपये कपाशी विकली जाते.
शेतकऱ्यांचा उतारा कोरा झालाच पाहिजे.
मागचे.
शेतकऱ्याचा सातबारा
पेस्टिसाईड असेल.
कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मागणी.
कोरा झालाच पाहिजे.
मागचे विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. मटेरियलचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा, सगळे भाव बघा. आज कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही. हे सरकार एक नंबरच्या नालायक सरकार आहे. त्याच्यासाठी हा फसवणीस लोकांना फसवतो, त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथे शेतकरी बांधव जमले आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सरकार राहणार नाही. या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू. हा maharashtra आहे, फुलेशाहूंचा आहे, यांना कोरा केल्याशिवाय राहणार नाही, हेच आम्ही सांगतोय.
यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरीचा उतारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच ते बोलत नाहीये. तर आमची मागणी sharad pawar गटाची हीच आहे की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा.
वार्ताहर बंधूंना आमची एक विनंती आहे, दर 7 मिनिटाला एक आत्महत्या होते शेतकऱ्याची. दर 7 मिनिटाला 10,000 रुपये कपाशीचा भाव होता, 5-6 हजार रुपये सुद्धा कपाशी गेली नाही. मक्याला 2100-2200 रुपये भाव होता, 2500 रुपये तुमचा याचा भाव आहे. अत्यंत अडचणीत हा शेतकरी आहे. बियाण्याचे मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, ज्वारी खरेदी बंद आहे आणि खोटे आश्वासन दिले, कोरा करतो, कोरा करतो, कोरा करतो.
ज्वारी खरेदी बंद आहे.
फसवणीस साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषणामध्ये सांगितलेलं आहे, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही.
अडाणी अंबानीचं कर्ज माफ
आणि आता म्हणतायत आमच्याजवळ पैसे नाहीत, आमची आर्थिक परिस्थिती डबघाईस गेली सरकारची, तुम्ही त्याची घोषणा करायला नको होती. आमच्या sharad pawar साहेबांनी 71,000 कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती.
करोडो करोडो रुपये.
उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती. फसवणीस साहेब सांगतात, फसवणीस म्हणतोय साहेब, फसवणीस साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिलेला नाही.
फडणवीस नाही, फसवणीस येते.
ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, आमची परिस्थिती डबघाईच आहे. लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणींना पैसे दिले, आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये. हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही महायुती सरकारचा धिक्कार असो आणि निषेध करतोय. आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे.
सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे.